छान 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 मनी माऊच बाळ.
त्यांना खुशी झाली म्हणून त्यांना खूप खुशी झाली म्हणून खुशी नाव ठेवलंय.
यश, खूप खुशी झाली, खुशी झाली आम्हाला, खुशी झाली.
हे कोण आहे?
कोण आहे हा?
कोण आहे?
ओळखा पाहू, ओळखा पाहू कोण आहे.
कोण आहे? नाम याद आहे ना?
यांना घेतलं का?
Mumbai Pune together. Thank you.
उगन हवं माय नांदेड होय हे. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी,
आणि आज आजचा ब्लॉग जो आहे तो विशेष होणार आहे, कारण आम्ही आज आलेलो आहोत नांदेडला.
काल आलोय.
ओ सॉरी, काल आलेलो आहोत, विसरून गेलो मी. तर नांदेडला आलो आहे आणि आज मॅडमला सुट्टी आहे आणि मग मी म्हटलं की चला आपण मावशीला भेटून येऊ. माझी मावशी राहते पूर्णा, म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये, आणि इथून पूर्णाचं अंतर जवळपास तीस किलोमीटरचं आहे. तर म्हटलं बाईकने जाऊया, ट्रेननं नको म्हटलं, ट्रेननं थोडासा कंटाळा येईल. तर आम्ही आता बाईकवर निघालो आहे. वातावरण खूप छान आहे. पाऊस इथे गेले आठ दहा दिवस झाला पाऊस नाही आहे, पण शक्यता तशी वाटते. अरे नेहमीचंच आहे, आभाळ तर नेहमीच असतं, त्यामुळे मला तर नाही वाटत पाऊस होईल.
आभाळ आलं.
झाला तर छानच आहे. हा, तर या मुंबईकरांना असं वाटत होतं की आमचा नांदेड हा भाग म्हणजे अति दुष्काळग्रस्त आहे, असं म्हणजे इथे पाणी नसणार, हिरवेगार नसणार, तसं वाटत होतं की एक खेडेगाव आहे आणि वाळवंट वगैरे असेल.
असं काही नाही,
तिला कळलं उगन हवं माय नांदेड होय हे, आमच्याकडे पण हिरवळ आहे, थोडी झाडं तोडली आहेत पण खूप छान वातावरण आहे.
असं काही नाही. पाऊस पावसाच्या वातावरणात आहे, हिरवळ आहे.
कसं आहे कसं आहे हा, छान आहे की नाही?
येस. काय बोलताय?
काय बोलू,
साहेबाची कंबर दुखायला लागली बाईक चालून चालून. थोडा लॉंग रूट आहे.
माझी बाईक नाही ना, माझी माझीच बाईक आहे, खूप जुनी बाईक, माझी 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 फर्स्ट बाईक आहे.
येस, फर्स्ट बाईक, विशूची फर्स्ट बाईक आहे ही.
येस, माझी फर्स्ट बाईक आहे.
येस.
म्हणजे आहे याच्यात जीव खूप आहे, पण काय झालं ते पहिलं प्रेम विसरता विसरत नाही बोलतो ना, हे तसं आहे. आणि माझ्या मागेच आहे अजूनही, त्यामुळे इकडे आलो की मग मी इकडे चालवतो. पण माझी हिची सवत जी आहे ती तिकडेच आहे पुण्याला, ती ती माझी फेवरेट बाईक आहे.
<laughs> त्याने नवीन बाईक पुण्याला घेतली, मग त्याने ही वाली बाईक नांदेडला चालवून ठेवले. चला,
म्हणजे याच्या आधीचा ब्लॉग बघितला ना तुम्ही, ज्यामध्ये अक्षय आणि तिच्या आठवणी सांगितल्या, अक्का दादांचा बंगला दाखवला, तसंच पूर्ण माझ्यासाठी स्पेशल आहे. म्हणजे माझं अख्खं बालपण तिथंच गेलेलं आहे. आम्ही राहायला इकडे नांदेडला होतो, पण शनिवार रविवारची सुट्टी त्याची एवढी वाट बघायचो, कारण आजीकडे जायला मिळायचं. आजी म्हणजे आपला जीव. मावशीकडे,
मावशीच्या घरी जायचं म्हटल्यावर विशू एकदम खुश असतो, एकदम. मावशी हा सेकंड मम्मी आहे, ते बोलतात ना.
माझी सेकंड मम्मी आहे ती, मावशीकडे जायचं. आणि माझी लाडकी बहीण पण आहे तिथे, नाव नाही घेणार <laughs> नाव नाही घेणार कारण बाकीच्या बहिणींना राग येईल.
हा. नाही नाही,
माझी एक लाडकी बहीण आहे आहे.
असं काही नाही, तुम्ही सर्व लाडके आहात. हे फक्त बोलायला असं दाखवतात, तुम्ही सगळ्या जणी लाडक्याच आहात तुमच्या विशू भाऊच्या. विशू भाऊ मागून तुमची तारीफ करतच असतो, त्यामुळे प्लीज असं
माझी एक लाडकी बहीण आहे, तिथं मी हिंट देतो, आकाशात उडते ती असते ना कावळ्याची मैत्रीण, ती आहे तिथं माझी लाडकी बहीण आहे.
असं असं काही नाहीये, तुम्ही सगळ्या जणी लाडक्या आहात. त्या व्हिडिओ जेव्हा बघतील प्लीज असं काही नका करू. विशू भाऊ तुम्हाला फक्त असं पोक करतोय, पण तुम्ही सर्वजणी लाडक्याच आहात.
स्वागत आहे तुमचं आंबेडकर नगर पूर्णा येथे.
येस, आम्ही पोहोचून गेलोय पूर्णाला. आता दोन मिनिटातच घरी पण पोहोचू. पूर्णा गावात आमचं आगमन झालेलं आहे.
रड ना थोडस. हा बालक जो दिसतोय तो आता रडत होता, व्हिडिओ बघता शांत झाला, लय मोठा हुशार आहे.
रडून नाही ते तुला डान्स करून दाखवणार आहे आता.
आदर्श कशा आहात मावशी?
ते म्हणते पण गाणं गाणं पण म्हणतो, डान्स पण करतोय.
आदर्श
हे माझी लाडकी बहीण तिकडे, म्हणजे हा ही पण आहे तिकडे, हा बरं ठीक आहे, ही पण आहे बरं का.
मीच आहे भाऊ, खोटं बोलतो. बावरची आहे तुझी बहीण, बावरची.
येताना तुझी वहिनी काय बोलली की माझ्या लाडक्या नणंदकडे जाणार आहे चिमणीकडे, असं नाव घेतलं तिने.
असं काही नाही, तुम्ही तुम्ही व्हिडिओ बघाल ना, हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला कळेल.
तू बघ ब्लॉग बघ नंतर, तू ब्लॉग बघ, चल चल तुला नंतर व्हिडिओ दिसेल. मारी भाऊ आहे आमचे, मारी भाऊ, मारी भाऊ आहे आमचे.
चहा ठेवला.
व्हिडिओ
डान्स करून दाखव ना आता लगेच.
खुशी कुठे आहे? खुशी
खुशी कुठे आदर्श?
हाय कर बरं.
हाय कर, हाय कर, हाय.
आदर्श खरे.
हे बघ मी तुला काय आणलं खाऊ. तू खातो ना बिस्किट खातो का? रसगुल्ला खातो का? हे बघ भाकरी रोटी आणली आहे, रसगुल्ला आणलाय.
तेच पर्स मध्ये आहे.
हे बघ, हे दीदीला पण द्यायचं. दीदी खात असेल ना की दीदी नाही खात?
हो.
खाते ना. स्कूटी चालवते गेले.
हा, तो म्हणतो मलाच आणली माझ्या मामी मामाने मला आणली.
हा काय दीदीला पण द्यायचा काय खाऊ? देणार ना दीदीला? हा.
कुठे आहे खुशी? कुठे?
खुशी कुठे? काय झोपायली, झोपाली.
झोपाली झोपाली.
आर्टिस्ट
हे माझ्या लाडक्या बहिणीने जिंकलेले प्राईज बघा, माझ्यासारखीच किती हुशार. नृत्यामध्ये सगळे फर्स्ट प्राईज.
दोन तीन माझे.
असे अजून भरपूर आहेत ठेवून दिलेले आहेत, पण सध्या जयदेव बघा खराब झाले.
हा, खराब झाले ते, पूर्ण खराब झाले पावसाने.
आर्टिस्ट कोण आहेत ते पण दाखवा.
हे बघा, हे आहे ते आर्टिस्ट.
सगळ्या डान्स साठी भेटलेत ना तुम्हाला ते डान्स साठी सगळे.
हो. ते अं, नाही पूर्ण हा हे वाला ते टेन्थला जास्त पर्सेंटेज होते ना फर्स्ट नाईन्टी फायचा हा ते.
अच्छा, हे टेन्थ वाला आहे. ओके, म्हणजे बघा आम्ही डान्स फक्त आम्ही डान्स मध्ये नाही, असे पण हुशार आहोत.
किती होते पर्सेंटेज? नाईन्टी फाय. ऐकलात का टेनचे?
नाईन्टी फाय हो, मग
बाकी सर्व डान्सचे.
माझ्यासारखेच हुशार आहेत
भावासारखी डान्सर.
मग काय. तुझं कोणतं प्राईस आहे सांग मला, तुझं कोणतं प्राईस?
पल्लवीला पण दाखवा.
माझे दोन आहेत तिकडून, हे वाला एक सेकंड आणि इकडून पण सेकंड.
अच्छा बरं, परत एकदा सांगतो. हे सर्व जे सर्व, अच्छा ठीक आहे, याच्यातलं जे दोन नंबरचं आहे ते या बहिणीचं आहे,
एक्झाम झाली. हा, ते माझं आहे.
ते तिचं आहे बरं का. बरं बरं, आणि हे बाकीचे जे आहे ते माझ्या लाडक्या बहिणीचे आहेत. म्हणजे ही पण लाडकी आहे, पण ती जास्त लाडकी आहे.
हो.
कोण आलं रे?
कोण आलं?
खुशी, ये बघ, खाऊ देतो इकडे. चॉकलेट कोणाला पाहिजे?
मामा कधीपासून करतोय खुशी खुशी खुशी.
चॉकलेट इकडे.
काय पाहिजे तुला?
काय ग खुशी, काय काय?
काय फोडून देऊ? हे फोडून देऊ? बर, देतो देतो देतो, रडायचं नाही.
खुशी काय पाहिजे?
ठीक.
लक नक.
बर नाही, बस.
द्या आता.
गोड बाळ आहे, रडत नाही. कसे? हा, खा खा ना. छान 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 मनी माऊच बाळ, कस गोर गोर पान.
आमची खुशी पण गोरी गोरी पान.
मिळाला एक शाप आहे क्यूटनेसचा.
हो का?
हो मामा क्यूट.
आवाज ऐका, आवाज ऐका तिचा.
आवाज कसा आहे? एकदा बोल खुशी, बोल एकदा.
आवाज आवाज खुशी.
आजी आमची ना इथे राहायची आधी पुढे.
हम्म.
जेव्हा आम्हाला रेल्वे क्वार्टर्स अलाउड झाले नव्हते ना, तेव्हा aaji aajoba इथे पुढे राहायचे. आणि मग माझं बालपण इथंच, म्हणजे इथे पण भरपूर गेलंय. आहे मावशी, ही आहे सर्वात लहान बहीण.
माझ्या नंतर. येस.
नाव काय राणी तुझं?
माझं नाव अर्पिता.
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 हे माझी लाडकी बहीण अपूर्वा.
अजून एक बहीण खुशीची मम्मी येत नाही.
अजून एक आहे, हे आहे खुशीची मम्मी.
खुशीची मम्मी येत नाही आज.
ही खुशीची मम्मी सगळ्यात मोठी बहीण, ही दोन नंबरची बहीण, ही तीन नंबरची बहीण. आणि तो लहान भाऊ कुठे गेला?
गेला लहान भाऊ.
हा, तो बाहेर गेलेला आहे, मारी भाऊ.
आणि भाऊ पण नाहीये.
आणि हा, ओय ओय, बाय बाय करा.
Bye bye bye.
Bye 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 bye. हे इथे माझी आत्या राहायची. आत्याच्या डेथ नंतर आता इथे माझा दादा जो आहे तो ॲडव्होकेट आहे. सध्या ते कोर्टात आहेत, त्यामुळे घरी त्यांचे फक्त वाईफ आणि मुलं आहेत. तर त्यांना भेटायला आलो, खूप खूप वर्षानंतर इथे भेटायला आलो आहे. हां, तर ही आहे प्रांतिका. प्रांतिका से हाय. ही प्रांतिका आहे आणि हा आहे प्रणव. हा नुकताच दहावी पास झाला आहे, खूप हुशार मुलगा आहे.
आवडलं तर असं नका करू.
तर त्याच्याशी थोड्या गप्पा मारल्या. आणि ह्या आहेत माझ्या आत्याच्या सुनबाई. ताई हाय करा. हा, या माझ्या आत्याच्या सुनबाई आहेत. आणि हे माझ्या आत्या आणि मामा. अरे रे रे, कोण आहे हा?
हे कोण आहे? कोण आहे?
ओळखा पाहू, ओळखा पाहू, कोण आहे?
कोण आहे?
<laughs> म्हणजे लहानपणीच्या शाहरुख खान बोलू शकता.
कोण आहे?
म्हणजे बघ ना, किती निरागस चेहरा, निरागस मन, किती अरे असं असं असावं लहान मुलांना.
Mister Vishal Vandane.
Yes, that's me.
ह्या आई आहेत ना?
ही माझी मम्मा आणि हा माझा लाडका यश.
हम्म.
हा लहानपणी किती गोड होता.
हा.
हा माझे हे सगळे माझे कझन्स आहेत.
हम्म.
हा चुलत भाऊ, चुलत बहीण, हे माझे काका आहेत मागे, ही माझ्या आत्याची मुलगी आहे मागे, हे माझ्या आत्याचा, यांच्या आपण लग्नात गेलो होतो.
हम्म. हम्म.
हे आत्याचा मुलगा आहे. आता ह्या ताई आहेत.
हम्म.
ही कांजूरमार्गची बहीण आहे, ती पण बघेल ब्लॉग तेव्हा पण हसेल.
हम्म.
ही <laughs> ती माझी ही माझ्या काकू आहेत, ह्या ह्या काकू आहेत, त्यांची मुलं आहेत.
हा. प्रत्येकाचं जसं प्रत्येकाला गाव आपलं प्यार असतं, तसंच विशू आणि मी आम्ही दोघेही आमच्या गावाबद्दल खूप क्लोज आहोत, आमच्या माणसांबद्दल. म्हणजे आम्हा दोघंही आम्ही फॅमिली ओरिएंटेड बोलू शकतो. आम्ही दोघंही फॅमिली ओरिएंटेड आहोत, कारण दोघांनाही असं मिळून मिसळून राहायला खूप आवडतं. तर जसं आता विशूने दाखवलंच, आत्याच्या घरी आम्ही आलो तर त्यांनी देखील किती पाहुणचार, मला साडी वगैरे सर्व, त्यांची किती वर्षानंतर आलास भैया, त्यांचं खूप होतं अरे असं येत जा वगैरे.
आणि आता आपण अशा ठिकाणी चाललोय म्हणजे जिथं माझं बालपण गेलं असं समजू. सॅटर्डे संडे हे इकडे येणं म्हणजे येणंच होतं. आजोबा रेल्वेमध्ये होते, त्यामुळे आम्हाला रेल्वे क्वार्टर्स अलॉट झालेलं. रेल्वे क्वार्टर्समध्ये इथे दर सॅटर्डे संडेला यायचो आणि मुद्दाम हट्ट करून मंडे देखील इथेच राहायचो. आणि आता आपण तिथे आलोय, त्या सगळ्या आठवणी अशा डोळ्यापुढे आल्यात.
कारण परत संध्याकाळी आम्हाला निघून इथून लवकर नांदेडला पोहोचायचं आहे आणि आम्हाला दुसऱ्या आत्याच्या घरी जायचं आहे. तर तिकडे देखील गेल्यानंतरच आम्ही शूट करूच, तर स्टे ट्यून. तर ही जागा अशी बघितल्यानंतर तुम्ही बोलाल इथे येऊन का थांबलोय आणि का शूट करते मी. तर जसं प्रत्येकाच्या आठवणी असतात काही ना काही, तसंच विशूची आठवण आहे. इथे आता पूर्ण असं खंडर झाल्यासारखी ही जागा झाली आहे, पण विशूच आपल्याला एक्सप्लेन करेल एक्झॅक्टली विशूने इथे का थांबवलंय मला आणि काय दाखवतोय.
माझं अख्खं बालपण इथे गेलं माझं. मला असं म्हणाल की म्हणजे ते लहान मुलांचं आम्ही गोट्या वगैरे खेळायचो, रात्रीला इथंच खुर्च्या टाकून आमच्या गप्पा चालायच्या. हे बाजूचं म्हणजे हे जे आहेत ना, हे रेल्वे क्वार्टर्स आहेत. आता पूर्ण खंडर झालं आहे, म्हणजे आता रेल्वेने आता रिडेव्हलपमेंटमध्ये टाकलं असेल, पण आता सध्या इथे राहायला कोणी नाही आहे. पण इथे जे आहेत ना माझे मित्र राहायचे, ते एक पाच भावंड होती, ती पाच, आम्ही तीन भाऊ इथे होतो आणि इकडे चार भाऊ होते. अशी आमची गँग होती. आम्ही सगळे मिळून इथे रात्री इथंच गप्पा मारत होतो. हे केतनचं घर आहे, ते केतन होता राहायला. इथे ते स- संजू मामांचं दुकान आहे, किराणा दुकान. चांगलं आठवतं. तिकडे सूरज राहायचा आणि आम्ही सगळे मुलं इथं म्हणून आमची गँग बनून आम्ही गोट्या खेळायला, वेगवेगळे खेळ खेळायला जायचो. तिकडे बाहेर तिकडे क्रिकेट खेळायला जायचो. आता ते रेल्वे क्वार्टर्स हे झालंय. तर इथे जवळपास दहा वर्ष तरी आजोबा इथे होते रेल्वे क्वार्टर्सला असताना. खूप आठवणी तिथे.
तुमचे सर्व इकडची फॅमिली, मम्मीच्या मम्मीकडची सर्व रेल्वे क्वार्टर्समध्येच होते ना सर्व?
हा, सर्व इकडे पूर्णामधले सगळे रेल्वे क्वार्टर रेल्वे लाईनमध्येच आहेत सगळे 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 ड्रायव्हर, असिस्टंट वगैरे तेच होते.
पूर्ण सर्व रेल्वेमध्येच आहेत,
हा, माझ्या मावशीच्या इकडचे पण, आता आत्याच्या घरचे पण, माझे स्वतःच्या आजोबा, तर आम्ही सगळे इथेच होतो.
रेल्वे क्वार्टर्समध्ये.
रेल्वे क्वार्टर्स रेल्वे क्वार्टर्समध्ये आमचं सगळ्यांचं बालपण गेलंय.
तर असं आहे, जसं मध आता जायचं होतं आजीच्या घरी, पण मध्येच मध्येच जे जे दिसेल तिथे तिथे विशू मला थांबवतो आणि सर्वांच्या आठवणी असतात, जसं की मी बोलली तसंच आठवणींना उजाळा दिला की थोडं इमोशनल व्हावं म्हणजे होतं माणूस.
जगताप.
तसंच काहीसं विशूसोबत होतं नेहमी. ठीक आहे, पण छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं. आई रडू नका प्लीज व्हिडिओ बघताना. <laughs> माझ्या सासूआई पण खूप इमोशनल आहेत, कारण असतात ना प्रत्येकाच्या आठवणी असतात. यूट्यूब म्हटलं की सर्वांना एवढं कुतूहल वाटतं, I know. तर आता इथे विश आम्ही जेव्हा व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा विशूला तिथे बोलवलं आणि विचारलं की कोण आहे तिथे, म्हणजे काय, तर विशूने सर्व एक्सप्लेन केलं.
हा प्लीज घेतो. हे सगळे प्लॉट
तर ते ओळखीचे निघाले, तर त्यांच्याशी गप्पा मारतात. तर इथे पोरं खेळत होती, तर ते विचारतात यूट्यूबसाठी तुम्ही करताय का, तर म्हटलं हो. तर बोलतात त्यांना पण व्हिडिओमध्ये यायचं होतं, तर येस येस येऊ शकता तुम्ही पण, जाऊ दे, से हाय. <laughs> येस हां, तर येस त्यांना पण यायचं होतं, तर म्हटलं शूट करते. ते मला विचारत होते तुम्ही यूट्यूबसाठी करताय का शूट, म्हटलं हो. जाऊ दे, सगळ्यांना कुतूहल वाटतं, यायचं असतं. जर तर मित्र त्याचा येत नव्हता, तर बोलतो अरे आ ना यूट्यूब पे आएंगे हम लोग. <laughs> छान वाटलं. विशू अजूनही तिथेच थांबलाय, ते आता ओळख निघाले तर ते सर्व विचारतायत, थांबलाय तो बोलत त्यांच्यासोबत.
चला का, चला
नाम याद है ना?
यांना घेतलं का?
हा, पुणे, Mumbai to Pune.
Mumbai Pune together.
हा, Mumbai Pune.
Thank you, <laughs> bye.
हे उजव्या हाताला. हे आहे माझ्या आजीचं घर. हे आहे माझ्या आजीचं घर
आजींकडे पण लिंबूचं झाड आहे, जसं आमच्या पारगावात आहे.
म्हणून तर बोललो ना. बरं आहे का मामी?
जावे बापू या. इथे आजींचं दुकान होतं जे आता नाहीये.
अरे बापरे, एक बिल्डर माणूस आहे आतमध्ये. काय हो, बरं आहे का भाऊ? अरे ये तू इकडे, इकडे दोन मिनिट बाहेर ये. ये माझा लहाना भाऊ आहे का? वाटतं का लहान? हा एवढा एवढा होता, याला नाही आम्ही खांद्यावर घेऊन असं फिरवायचो.
अँड
आमच्या पुढे एवढूसा होता, आता बघा एवढा सेम आला सेम. हा माझा मामाचा मुलगा एकुलता एक प्रशांत.
येस
आणि अजून एक गोष्ट की याची जी birthday डेट आहे ती माझ्या बायकोची पण birthday date आहे, दोघं पण अठ्ठावीस मार्चची आहे.
येस आम्ही दोघेही birthday शेअर करतो.
हा हा थोडासा लाजरा आहे आता, लाजणारच, नाहीतर याची रील बघायची ऍक्टिंग मध्ये.
हा, रील स्टार आहेत, रील रील स्टार आहेत.
हा एक आणि मावशीचा मुलगा, दोघांचे रील रील स्टार आहेत, एकदम भारी ऍक्टिंग करतात. आता थोडा कॅमेरा पुढे लाजायचं नाही, नाटक करतोय. ते पण लिंबू. हा मला अक्षयने खूप चिडवलं होतं ना. बघा आमच्या इथे पण लिंबूचं झाड आहे, लिंबू लागले आमच्या इथे पण. हे बघ, लय गावचे लिंबू दाखवत होते ना, हे बघ मग आमच्या इथे पण लिंबूचं झाड आहे, प्लस आमच्या इथे पेरूचं झाड पण आहे, पेरू पण लागलं त्याला.
आहे आहे, मी कुठे लावते.
तो तिथे.
हम्म.
अरे कढीपत्ता दाखवतो ना इथे वरती.
दिसतंय का?
अरे विषय का हे बघ.
मी बसलेलीच होते, म्हणलं बाई.
बापरे, आज्याला राग आला, आज्याला राग,
या आहेत आजी
हा झालंच का?
आज्याला राग आला, आज्याला राग आला.
आणि या आहेत आजोबा.
हाय रे दादा तू पण.
दादा म्हणून माझ्या नाही पाया पडायला होते आहे ना.
हा, हे आहे आमचा टेरेस. हा तोच टेरेस. इथे तर म्हणजे जेव्हा आम्ही सर्व, माझी मावशी, आम्ही सर्व यायचो ना इथे सुट्ट्यांमध्ये, तेव्हा आम्ही तर सर्वच्या सर्व चटया वगैरे अंथरून सर्व इथं झोपायचो ना. ज्या आमच्या गप्पा चालायच्या रात्रभर, खूप साऱ्या आठवणी या टेरेसवर. हे खूप सारी घरं झालेत आधी इकडे. इकडे माझे मित्र वगैरे पण आहेत बालपणीचे, पण आता मला ओळखतील की नाही माहिती नाही. तोड तोड, माझ्या आजीच्या झाडाचे लिंबू. पैसे घेणार मी तेवढे. एक लिंबू केवढा बरं भोप्या?
पाच रुपये.
एक लिंबू केवढ्याचं
नाही, माझा भाऊ मला फ्री मध्ये देणार.
सांग? एक लिंबू दहा रुपये.
तुमच्या आजीचं आहे पण तिचं बाहेर आहे ना.
<laughs> तर असं होतं आमचं छोटंसं पूर्णा गाव. एवढं काही विशेष नाहीये, पण ह्याच्यात सगळ्यात विशेष हेच होतं की माझी आजी इथं होती, त्याच्यासाठी माझ्यासाठी खूप विशेष होतं. जे आता सध्या आहेत ना मेट्रो सिटीमध्ये बोलतो, तसलं इथे काहीच नाहीये. पण माझी आजी होती ना, मला कशाचीच कमी नव्हती इथे.
म्हणजे ॲज कम्पेअर टू नांदेड इथे थोड्या फॅसिलिटीज कमी आहेत, बट छान आहे.
हा
मला तर गाव खूप आवडतं. <laughs> माझ्या घरच्यांना, माझ्या फॅमिलीला माहिती आहे. आता संध्याकाळी नांदेडला गेल्यानंतर दुसऱ्या आत्याकडे जाणार, तर त्या पण खूप खुश होतील आम्हाला बघून, कारण त्या पण असं गेलं की वाटच बघत असतात.
हा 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 त्यांचा पण
त्या नेहमी बोलतात की विशू तू आलास की बायकोला घेऊन येतोस छान.
हा त्यांचा मी मी लाडका आहे, मी सर्वांचा लाडका आहे.
<laughs> हा, जसं
जशी अक्षय आहे ना तिच्या फॅमिलीमध्ये, तसा मी आहे माझ्या फॅमिलीमध्ये.
येस,
तर अशा प्रकारे पूर्णावरून घरी आल्यानंतर आता आलोय आत्याच्या घरी. उशीर झाला होता पण आत्याकडे जायचं होतं. हे आहे माझ्या येस, बाहेर गौतम बुद्ध दिसतच असतील.
हे आहे आत्याचं घर.
तर हे आहे माझ्या आत्याचं घर. हा, विजा चमकत आहेत पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे. चला आपण आत्याच्या घरी जाऊ. हा आहे आमचा शेरा. शेरा एकदा भुंकून दाखव. नाही भुंकणार तो, शांत आहे, बघतोय. यो बात हिरो, हाय कर ना एकदा मला. <laughs> सध्या आम्ही भाकरवडीवर कॉन्सन्ट्रेट केलंय. ह्या आहेत माझ्या आत्या <laughs> आणि ह्या आहे माझा अण्णा. आत्यांना माहिती नव्हतं ना ब्लॉग वगैरे स्टार्ट केलाय.
हम्म.
आत्यांना आता सांगितलंय, मग आत्या आता सबस्क्राईब केले, मग आत्या एक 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 व्हिडिओ बघतील नंतर.
तरी आत्यांचं घर आपण शॉर्ट मध्ये दाखवलं. आत्याचं घर खूप मोठं आहे.
हा, आत्याचा घर खूप मोठं आहे, एक वेगळा ब्लॉग बनेल त्याच्यावर.
आत्या टोटल किती रूम आहेत त्याच्यात? किती रूम आहेत आत्या टोटल घर?
घराला किती रूम आहेत?
सहा रूम आहेत वरती.
वरती सहा रूम आहेत, खाली
हा, त्याच्यापैकी रेंटनं दिलेले आहेत आणि बाकी यूजसाठी ठेवलेले आहेत.
येस.
त्यामुळे आपल्याला कधी नांदेडला प्लॅन करायचा असेल तर सांगा, आपल्याकडे राहायला जागा भरपूर आहे.
<laughs>
आणि हॉल बघितलाय तर हॉलमध्येच आपण सगळे होऊ, बाकीचे रूम तर काही यूजमध्ये येणार पण नाही.
काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला स्पेशल आहे.
हा. बघा, स्पेशल ठेवलेले आहेत, तर जे- जे बाकीचे आहेत ना ते इथे स्पेशल लोकांसाठी आहे वरती.
त्यांना हॉलमध्ये.
अशा प्रकारे आत्याच्या घरी जाऊन आलो. आज दिवसभर सगळे नातेवाईकांना फ- भेटण्यातच गेलाय आणि आता खूप थकलोय. आता मस्त घरी जायची वेळ आलेली आहे. माझे पिल्लू छुटकू वाट बघतात. मगाशीच विचारत होते, चाचू काय पुण्याला चालला का? म्हणजे त्यांना खरंच वाटत नव्हतं की अं, चाचू आता घरीच आहे. पण तो मोठा जो आहे ना, त्याला वाटत होतं की जाणार आहे मला चाचू सोडून पुण्याला, तो चिटकलेलाच होता.
येस.
त्याच्यामुळे झालं.
तर व्लॉगचा एंड पटकन म्हटलं आता इथेच करून टाकूया.
येस, इथेच व्लॉगचा एंड करू.
तर yes, bye bye, thank you for watching.
Yes, stay tune, bye bye. दादाला चार केक असं इथे घेऊन दादाला चार.
इथं ये, इथं ये, इथं इथं दाखव. इकडे इकडे घे ना जरा.
असे इथे थांबा, असे थांबा, असे इथे थांबा सर. पिल्लू ये पुढे. पिल्लू
उठ, असं सरळ मान कर, सरळ मान कर, ते वाकू नको.
ऐक,
हे घे तू धर ना.
अरे तोंडातून बाहेर काढू नको.
काय काय छुटकुला चार, छुटकुला छुटकुला चार.
<laughs>